Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. पावसाळा म्हटला की आधी आठवते ती मस्त कुरकुरीत अशी kanda bhaji आणि मस्त गरमागरम असा मसाला चहा. तर आज आपण खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कांद्याची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि त्यासोबतच मस्त गरमागरम असा मसाला चहा सुद्धा बघणार आहोत. अगदी स्टॉलवर जशी मिळतात त्या पद्धतीचीच kanda bhaji मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कांदा भजीसाठी लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा लांब चिरलेला कांदा. त्यासाठी तीन मोठे कांदे आपण अशा स्लाइसमध्ये कट करून घेतले आहे. सोबतच एक कप बेसन पीठ, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ आणि चार ते पाच बारीक कट केलेली हिरवी मिरची. तसेच आपण घेतलेला आहे एक चमचा हळदी पावडर, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ. त्यासाठी सर्वात आधी आपण कांदा घेऊन त्यात ओवा असा हाताने क्रश करून टाकून घेऊयात. ओव्यामुळे या भजीला खूप छान अशी चव येते, शिवाय ते पचायलाही हलके होतात. नंतर त्यात आपण मीठ टाकून घेऊयात आणि ही ओवा आणि मीठ आपल्याला कांद्याला व्यवस्थितपणे असं चोळून घ्यायचं आहे. यामुळे कांद्याला चांगलं मॉइश्चर सुटेल आणि यात आपल्याला जास्त पाणी टाकण्याची सुद्धा गरज लागणार नाही. असं व्यवस्थितपणे हे चोळून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता त्याला असं मस्त पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्यात एक कप बेसन पीठ टाकून घेऊयात. सोबतच आपण त्यात तांदळाचं पीठही टाकून घेऊयात. तांदळाच्या पिठामुळे आपली भजी ही कुरकुरीत होण्यास मदत होते. नंतर आपण त्यात बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घेऊयात. सोबतच आपण त्यात हळदी पावडर आणि आमचूर पावडर टाकून चांगलं असं मिक्स करून घेऊया. आधी हे मिश्रण आपल्याला कोरडं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला मॉइश्चर सुटल्यामुळे पाणी आपल्याला इथे एकदम कमी लागणार आहे. आपण इथे जितकं पाणी कमी वापरणार तितकीच भजी आपली कुरकुरीत होतात. नंतर असं एकदम थोडा असा पाण्याचा शिपका आपल्याला त्यावर मारायचा आहे. जास्त पाणी यात आपल्याला अजिबात टाकायचं नाहीये. एकदम दाटसर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपलं इथे तेल व्यवस्थितपणे असं तापलेलं आहे. आता आपण पाण्यात थोडा हात डीप करून ही भजी एक एक करून अशी तेलात सोडणार आहोत. नॉर्मल भजीपेक्षा याचा आकार थोडा आपल्याला मोठा ठेवायचा आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत ही कुरकुरीत भजी तयार होतात. तीन ते चार मिनिटासाठी ही भजी आपल्याला मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायची आहे. या प्रकारे ही kanda bhaji घरी नक्की ट्राय करून बघा, खूपच जास्त अशी चविष्ट लागतात. पावसाळ्यात अशी गरमागरम भजी खाण्याची मजा काही वेगळीच असते. आपली भजी आता मस्त फ्राय झालेली आहे. ते आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत.
अशाच प्रकारे आपण सर्व भजी करून घेणार आहोत. आपली सर्व kanda bhaji इथे फ्राय झालेली आहे. आता आपण मस्त मसाला चहा करणार आहोत. त्यासाठी आपण एका चहाच्या भांड्यात एक कप पाणी उकळायला ठेवूयात. चहाच्या मसाल्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक इंच आल्याचा तुकडा, दोन इलायची आणि एक लवंग. हे सर्व आधी आपण जाडसर असं ठेचून घेऊया. चहामध्ये हा मसाला टाकल्यामुळे खूपच कडक असा चहा आपला तयार होतो. सोबतच एक चमचा चहापत्ती टाकून घेऊया. हे मसाले आणि चहापत्ती आपल्याला आधी पाण्यात उकळून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यात त्याचा पूर्ण अर्क उतरतो. नंतर त्यात आपण दोन चमचे साखर टाकून घेऊया. आता चहा आपला छान उकळला आहे. त्यात आपण एक कप दूध टाकून घेऊया. दोन ते तीन मिनिटासाठी हा चहा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. मस्तपैकी चहाचा सुगंध इथे सुटलेला आहे. त्याला छान असा कलर सुद्धा आला आहे. मस्त कुरकुरीत अशी kanda bhaji आणि सोबतच मस्त मसाला चहा आपला इथे तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.